हॅलो, हो, सर्वांनी जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करायचं.
आवाज कुणाचा? फलटणकरांचा. आवाज तर झालाच पाहिजे. सगळ्यात पहिल्यांदा मी मनापासून आभार मानते जे राहुलदादा पवार आहेत, RD फाउंडेशनचे अध्यक्ष राहुलदादा पवार आहेत, त्यांचे मी मनापासून आभार मानते. कारण मी श्रावणी सोळसकर आणि माझ्यासोबत माझ्या वेब सिरीजच्या टीमचे कलाकार म्हणजे मोनू उगले, प्रसन्न शिंदे, सेजल धुरी, करण कट्टे, अक्षय गोगावले, विपुल वाघमारे आणि गौरी शिंदे. आम्ही सगळ्यांना इथं फलटणमध्ये बोलवल्याबद्दल मनापासून आभार मानते. आणि ही दहीहंडी म्हणजे असं नाहीये की मी आधी फलटणमध्ये येऊन गेली आहे, पहिल्यांदाच मी फलटणमध्ये आली आहे आणि तेही डायरेक्ट दहीहंडी बघायला. सो मला खूप जास्त आनंद होतोय. मी जास्त आता काही जास्त बोलणार नाहीये, कारण तुम्ही आतापर्यंत शाळा वेब सिरीज बघितली असेल, कॉलेज वेब सिरीज बघितली असेल, बरीच गाणी बघितली असतील, ऐकलीही असतील आणि त्याच्यामध्ये तुम्ही आम्हाला बघत आला असाल. पण आता इथं आम्ही तुम्ही दहीहंडी कशी खेळताय हे बघायला आलेलो आहे. सो आज मला बघायचंच आहे की 1,11,000, बरोबर ना? 1,11,000चं बक्षीस कोण जिंकून जात आहे? कोण जिंकणार? तुम्ही एकदा सांगा.
आणि खरं माननीय खासदार साहेब, आमदार साहेब, म्हणजे नाईक निंबाळकरांच्या नगरीमध्ये आम्हाला इथं बोलवलं. So special thanks to Sagar Jadhav sir, की सागर सरांनी सुद्धा आम्हाला इथे इन्व्हाइट केलं आणि त्यांच्यामुळेच आमची राहुल दादांची ओळख होऊ शकली. सो आता आपण म्हणजे मी तर जाम एक्सायटेड आहे दहीहंडी बघायला. तुम्ही किती एक्सायटेड आहे? Thank you.
आणि जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया श्रावणी सुरस आणि सर्व टीमचं. धन्यवाद.
तुम्हाला बऱ्याच रील्स मधून दिसत असेल, कारण हा एक कॉमेडी कंटेंट क्रिएटर आहे की याचे बरेच किस्से व्हायरल आहेत की जे सगळ्या बायकांना, पोरींना खूप जास्त आवडतात आणि खूप जास्त हसतात. तर तोच प्रसन्न वेब सिरीज मध्ये एकदम सिरियस भूमिका करतो आणि लोकांना रडवतोही. तर मला आज बघायचं स्टेजवरती तो तुम्हाला हसवतोय की रडवतोय.
अरे अरे काय गर्दी आहे का काय? अरे काय म्हणताय फलटणकर? अरे एनर्जी दाखवा जरा. अरे एनर्जी कुठे? नाही काय झालं, मी ऐकून होतो आतापर्यंत की फलटणकरांची एनर्जी लय खतरनाक आहे, एनर्जी लय खतरनाक आहे. आज बघितलं पण माझी नजर पोहोचत नाही तोपर्यंत गर्दी आहे. अरे कुठे? अरे कोण आलंय? अरे अरे कुठं आलंय? खतरनाक एनर्जी आहे, खतरनाक. Thank you so much प्रेम दिल्याबद्दल. असंच प्रेम करत राहा. जिथं नजर जाईल का नाही सगळी अशी एनर्जीवाली पोरं दिसतात. एकदा ओरडा, मी तुमच्यासाठी एक डायलॉग मारतो. ओरडा लवकर. आता काय माझा एक शाळेतला डायलॉग आहे, लय फेमस डायलॉग झालाय, तो मी मारतो. कसं आहे ना, माझं नाव आहे लल्ल्या आणि मी करतो दुसऱ्यांच्या चड्ड्या वल्ल्या. आता थांबा थांबा, असं नको वाटायला, असं नको वाटायला की पोरांसाठी डायलॉग मारला, पोरींसाठी पण डायलॉग मारला पाहिजे का नाही? कसं आहे, पोरींनी वाईट वाटून घेऊ नका, कारण हा शाळेतला डायलॉग आहे, तो पण लय फेमस आहे. इथं हुशार पोरी कोण कोण आहे त्या? हुशार पोरी कोण कोण आहे त्या? अरे लय हात वरती आले. इकडे हुशार पोरी कोण कोण आहे त्या? अरे अरे लय त्या हुशार पोरींसाठी काय राग मानू नका, हा डायलॉग आहे पण लय भारी. मारू का पोरांनो? मारू का? कसं आहे, दिसत तसं नसतं, दिसत तसं नसतं आणि हुशार पोरींचं सुद्धा लफडा असत.
Thank you, thank you. खतरनाक एनर्जी आहे, खतरनाक. खरंच thank you Rahul दादा आणि सागर सर, त्यांनी आम्हाला इथे इन्व्हाइट केल्याबद्दल. आता बघूया दहीहंडी आणि असे बरेच डायलॉग आहेत, त्यासाठी आमची सिरीज नक्की बघा आणि लल्ल्याला पण बघत राहा. Thank you.